मंगळवेढा उपसा सिंचन योजनेला राज्य मंत्रिमंडळाची मान्यता मिळालेली आहे. मंगळवेढ्यातील चोवीस दुष्काळी गावांना आता त्यामुळे दिलासा मिळतोय. पन्नास वर्षांच्या मागणीला अखेर आज यश आलेलं आहे आणि निवडणुकांवरती बहिष्कार टाकून कर्नाटकात जाण्याचा सुद्धा इशारा यावेळेला आंदोलकांनी दिलेला होता. त्यामुळे मंगळवेढा उपसा सिंचन योजनेला आता राज्य मंत्रिमंडळाची मान्यता मिळालेली आहे. निवडणुकांवरती बहिष्कार टाकून कर्नाटकात जाण्याचा इशारा सुद्धा यावेळेला आंदोलकांनी दिला होता. अधिक माहिती देतात आमचे प्रतिनिधी माऊली डांगे. माऊली, मंगळवेढा उपसा सिंचन योजनेला आता राज्य मंत्रिमंडळाची मान्यता मिळते, काय माहिती येते?
बरोबर आहे, मंगळवेढा उपसा सिंचन पन्नास वर्षापासून ही मागणी प्रलंबित होती, परंतु राज्य शासनाकडून आता परवानगी मिळाली आहे. समाधान आवताडे हे बऱ्याच वर्षापासून प्रयत्न करत होते. आमदार समाधान समाधान आवताडे यांच्या आता मागणीला यश आलेलं आहे आणि मंगळवेढा उपसा सिंचन योजनेच्या पंचवीस गावांना आता हा दिलासा मिळालेला आहे. सिद्धरामय्या यांच्या आज ते भेट घेणार होते, परंतु आजच राज्य शासनाची परवानगी मिळाली. आता पंचवीस गावांना उपसा सिंचन योजनेला आता राज्य शासनाकडून परवानगी मिळाल्यामुळे आता या गावांना आता दिलासा मिळालेला आहे.
नक्कीच माऊली, धन्यवाद या सगळ्या माहितीसाठी. तर मंगळवेढ्यातील चोवीस दुष्काळी गावांना आता या योजनेमुळे दिलासा मिळणार आहे.